तर लाडक्या बहिणींसाठी आता एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या केवायसी करण्यासाठी पुन्हा
नमस्कार लाडक्या भावा बहिणींनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या चॅनलवर आधीच चर्चा केली होती की अखेर सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लाडक्या बहिणीच्या ई केवायसी ला मुदतवाढ दिलेली आहे आणि आपण या आधी गेल्या आठ दिवसापासून या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने चर्चा करतो आहोत की सरकारला ई केवायसी साठी मुदतवाढ द्यावीच लागेल, अन्यथा सरकारला या बहिणींची नावे या योजनेतून अपात्र ठरवावी लागतील. म्हणजे याचा अर्थ असा होईल की सरकारच्या मनात जर बेमानी आली असली तर जाणीवपूर्वक या बहिणींची नावं ही वगळली जातील. मात्र जर केवायसी करायची असेल तर एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदत देऊन सुद्धा ही केवायसीची प्रक्रिया पूर्ण होणार नाही, कारण सरकारचं जे काही सिस्टम सध्या मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये आहे तर सध्या सर्वच लाडक्या बहिणी या आधार सेंटरवर म्हणजे घरातले जे काही वाळवणा चिळवणाचे शेतातले जे काही कामं आहेत ते सगळे सोडून पहिले दहा दहा पंधरा पंधरा खेड्या मिळून एक आधार सेंटर आहे आणि त्या आधार सेंटरचं सर्व्हरही व्यवस्थित चालत नाही. कारण लाडक्या बहिणी ज्या वेळेस शासनाच्या वेबसाईटवर केवायसी करण्यासाठी जातात तर त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा अर्धा अर्धा तास एक एक तास ओटीपी येत नाही आणि त्याच्यानंतर हे सिद्ध होतं की त्या बहिणींच्या खात्याला मोबाईल नंबर लिंक नाही, म्हणजे खात्याला म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक नाही. मग आधार लिंकसाठी त्या ज्या वेळेस आधार सेंटरवर जातात तर तिथे प्रचंड गर्दी आहे, दोन दोन तीन तीन दिवस नंबर लागत नाही. आधारची ओटीपी द्वारे केवायसी केल्याच्या नंतर बऱ्याच बहिणींना माहिती नसतं की लगेच दुसऱ्या दिवशी त्या पुन्हा ऑनलाईन सेंटरवर जातात, मग तिथं पुन्हा दहा वीस रुपये देतात आणि पुन्हा त्याच्यासाठी पुन्हा ते सर्व्हर आरामशीर चालतं, त्याचा इश्यू असतं आणि मग त्याच्यानंतर त्या परत पुन्हा तिथं नंबर टाकतात आधारचा, मात्र त्यांचं आधार अपडेट झालेलं नसतं. आधार अपडेट होण्यासाठी चार ते पाच दिवसाचा, कधी कधी आठ आठ दिवसाचा पण कालावधी घेत आहे, कारण चोवीस तासाच्या आत ते अपडेट होणं गरजेचं असतं. आणि मग ज्यावेळेस आठव्या दिवशी त्या बहिणींचं आधार अपडेट होतं तर त्यावेळेस त्या परत त्या केवायसी सेंटरवर जातात, तिथं पुन्हा पन्नास रुपये देतात. त्याच्यानंतर मग ते दिल्याच्या नंतर आधार नंबर टाकतात, इकडून तिकडून त्या बहिणीच्या मोबाईलवर ओटीपी येतो. ओटीपी टाकल्याच्या नंतर परत ज्यावेळेस त्या सबमिट करण्यासाठी पतीचा किंवा वडिलाचा आधार क्रमांक मागतात, मग तिथं पुन्हा ती एक अडचण लक्षात येते की पतीच्या आधारला सुद्धा मोबाईल नंबर लिंक नाही. मग परत पुन्हा नवऱ्याच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी त्या आधार सेंटरवर त्याला स्वतःच्या खुट्याची म्हैस बांधून ठेवावं लागते, दोन दोन तीन तीन दिवस तिथं बसावं लागतं. अशी ही सरकारची फसवी योजना आहे. याबाबत कोणीच बोलत नाही, आपण एकमेव बोलतो. तुम्हाला वाटलं तर हे चॅनल शेअर करा किंवा नसल पटत तर सोडून द्या, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मात्र बरेच असे आमच्या बहिणींची दिशाभूल करणारे आहेत की बहिणीच्या खात्याला सतरावा हप्ता जमा झाला, बारा बँकांचे पैसे बंद होणार, या बँकांना येणार, पैसे जप्त होणार, असं होणार, सगळ्या खोट्या बातम्या देतात. त्यांचे रिपोर्ट करायला पाहिजे असं पाहिलं तर त्या चॅनलचे, परंतु करत नाही कोणी, म्हणून ही लोक कुठेतरी तुमची आमची भावनिक फसवणूक करतात. तर असो मित्रांनो, जवळपास सरकारच्याच आकडेवारीनुसार एक कोटी दहा लाख महिलांची केवायसी अठरा नोव्हेंबर पर्यंत अद्यापपर्यंत ही बाकी आहे. आणि ही सरकारकडून जरी आकडेवारी सांगितली जात असली तरी प्रत्यक्षात हा आकडा जो आहे तर जो काही न्यूज पोर्टलच्या याच्यानुसार जो माहिती समोर आलेली आहे तर एक कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक महिलांची ई केवायसी बाकी आहे. या महिलांची ई केवायसी करायची म्हटलं तर या जवळपास या सगळ्या त्या केवायसी सेंटरला जाऊन आलेल्या आहेत यापूर्वी, कारण त्यांच्या मोबाईलला ओटीपीच आलेला नाही. अठरा सप्टेंबर पासून सरकारने ही केवायसीची घोषणा केली होती, त्याच्यासाठी पोर्टल लॉन्च केलं होतं, मात्र ते पोर्टल लॉन्च केल्याच्या नंतर ते सर्व्हर चालतच नव्हतं आणि मग त्याच्यानंतर इकडून तिकडून चालायला लागलं तर त्यांना ओटीपी येत नव्हता. तर जवळपास या महिलांची आधारला मोबाईल नंबर लिंक नाही, जवळपास अशा दोन कोटी महिला आहेत आणि ही प्रक्रिया राबवण्यासाठी अजून महिन्याच्या एका कालावधीमध्ये हे शक्य नाही. एकतीस डिसेंबर म्हणजे बेचाळीस दिवसाचा कालावधी पुन्हा दिलेला आहे सरकारनं, तर या कालावधीमध्ये हे होणं शक्यच नाही. पुन्हा मार्च पर्यंत किंवा फेब्रुवारी अखेरपर्यंत सरकारला मुदत वाढवावी लागेल, किंवा एक तर आपलं जे काही आधारचं सॉफ्टवेअर आहे, लाडक्या बहिणीचं जे काही केवायसीचं सॉफ्टवेअर आहे तर त्याला अपडेट करावे लागेल. त्याच्यानंतर पुन्हा तेवढ्याच पुरुषांचे सुद्धा आधारला मोबाईल नंबर लिंक नाहीयेत, त्याच्यासाठी सुद्धा पुन्हा आधार सेंटरवर जावं लागणार आहे. वास्तविक याच्यासाठी आधार सेंटरला जाण्याची काही गरज नसावी की आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर मेल I D किंवा इतर पडताळणी झाल्याच्या नंतर किंवा जी काही गोपनीय माहितीची पडताळणी झाल्याच्या नंतर त्याला आधारला मोबाईल नंबर लिंक करण्याची मुभा देण्यात यावी. मात्र सरकारला तसं काही करायचं नाहीये. तर असो, त्याच्यानंतर जे काही ज्यांचे पती नाहीत किंवा वडील नाहीत तर अशांच्या संदर्भात आदिती तटकरे यांनी दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं की त्यांच्यासाठी सॉफ्टवेअरमध्ये अपडेट करण्यात येईल, बदल करण्यात येईल, चेंजेस करण्यात येतील. मात्र अद्यापपर्यंत कुठलेही चेंजेस झालेले नाहीत. सोबतच जे काही ज्या महिलांचे घटस्फोट झालेले आहेत तर त्यांनी घटस्फोटांची कागद अपलोड करावीत, डॉक्युमेंट्स अपलोड करावेत असे आदिती ताईंनी सांगितलेले आहेत. पण आदिती ताई जमिनीवर काय घडतं, कारण तुम्ही आकाशात असता, जमिनीवर काय घडतं हे तुम्हाला माहित नाही. आमच्या पन्नास टक्के सत्तर टक्के महिलांच्या फारकत्या अशा होतात की तोंडी बोलीवर होतात, त्याच्यामध्ये मध्यस्थ असतात, दोन्हीकडचे सोयरे असतात आणि तिथं मग कुठेतरी भांडे परत द्यायचे, काही द्यायचं, जी काय आंधन दिलेली वस्तू असतात किंवा लग्नामध्ये झालेला खर्च परत द्यायचा असतो, बिदागी द्यायची असते, हे सगळं तोंडी ठरतं आणि बऱ्याचदा तोंडी ठरतं किंवा साध्या कागदावर ठरतं. अं, अशा स्थितीमध्ये किंवा कधी बऱ्याचदा नोटरीवर ठरतं, कोर्टातून ह्या फारकतीच्या प्रक्रिया खूप कमी झालेल्या असतात. कारण एखाद्या जर घटस्फोटासाठी अर्ज केला एखाद्या न्यायालयाकडे तर दहा दहा वर्ष त्याचे निकालच लागत नाहीत. ही तुमची वास्तविकता आहे, हे काही आम्ही पदरचं सांगत नाही. आणि तुमच्याच कौटुंबिक न्यायालयामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जी काही पन्नास एकावन्न कौटुंबिक न्यायालय आहेत तर त्यांच्यामध्ये प्रलंबित असलेल्या खटल्यांची आकडेवारी तुम्हीच घ्या आणि तुम्हीच त्याच्यात डोकं काय लढवायचं ते लढवा. आमचं डोकं तर काही तेवढं चालत नाही. आणि दुसरीकडे हे असताना सुद्धा बऱ्याच महिला अशा आहेत की ज्या नवऱ्यापासून विभक्त राहतात, त्यांनी घटस्फोटही घेतलेला नाही, नवरा कुणाचा दारू पितो, कुणाला मारहाण करतो, कुठल्या मुलीही व्यवस्थित वागत नाहीत, त्यांचा आरोप असतो सासूंचा त्यांच्यावर. तर अशा ह्या गोष्टी आहेत. घरगुती भानगडीमुळे काही माहेरात राहतात, काही माहेर आणखीन वेगळ्या ठिकाणी राहतात. तर अशांनी कुठली कागदपत्र अपलोड करायची याच्याबद्दल सुद्धा तुम्ही गाईडलाईन दिली पाहिजे. कारण येनकेन प्रकारे त्यांचा निर्वाह त्या पंधराशे रुपयावर चालतो. पंधराशे रुपयात काहीच होत नाही, त्याच्यातून तीनशे रुपयाचं तर महिन्याचं बॅलन्सच लागतं, अठ्ठावीस दिवसाचं येतं, त्याच्यातही दोन दिवसाचा ताड खाडा पडतो. तर ही सगळी वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि कुठलीही बहिणींनी घाई करू नये केवायसी साठी, सगळं हे व्यवस्थित सुरू होणार आहे. आणि एवढंही करून जे आपल्या नशिबात असलं ते येईल. उगीच या सरकारच्या नादाला लागून आपलं कामधंदे सोडून उगीच वेळ वाया बर्बाद करणं, पैसे बर्बाद करणं हे आम्हाला तरी कुठेतरी योग्य वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.